हे गाईज, नमस्कार नमस्कार नमस्कार. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आज दिवस स्पेशल आहे, तुमच्या भावाचा आज बर्थडे आहे. निघालो ऑफिसला जाण्यासाठी. मुळात आज सुट्टी काढायचा विचार होता, पण सुट्टी काढली नाही. येणाऱ्या काही दिवसांमध्ये काही प्लॅन पण आहेत, ते पण आपल्याला अंमलामध्ये आणायचे, त्यामुळे मग काय आज सुट्टी काढली नाही. ऑफिसला जातो कामाला. रेग्युलर आपलं दिनचर्याचा ब्लॉग आहे, दिनचर्याची कामं आहेत, ते आपण करूया. आणि मग येणाऱ्या काही दिवसांमध्ये पण आपले जे काय प्लॅन आहेत ते एक्झिक्यूट करूया. सो सध्या चालू आहे स्टॉपकडे, स्टॉपवरती जाऊयात, त्यानंतर बस जी भेटेल ती पकडून मग कामावरती जाऊयात. हे आपल्या नित्य नियमाचं काम करतायत. या इथे मॉर्निंगला एक भाऊ येतात, ते फुलं वेचायची कामं करतात. म्हणजे आतमध्ये माणसाचा अंत आणि बाहेरून बहरून येणारी ही फुलांची झाडं. गाड्यांचा काय अजून पत्ता नाहीये. नित्यनेमाने येणाऱ्या गाड्या निघून गेल्यात वाटतं. पण एक गाडी आहे पाचशे तेवीस, ती जर वेळेवरती आली वेळेच्या अगोदर तर आपण कामावरती लवकर पोहोचू. वाटच पाहतोय मी, पाच एक मिनिटामध्ये येईल. इथं कॉर्नरलाच आहे, सोनापूरच्या सिग्नलला. आले तर सर्व बसेस एकदमच येतात. थ्री नाईन्टी सिक्स आगरकर चौक आणि पाचशे तेवीस आपली बस आली दिंडोशी, हीच पकडतो मी पण. पाचशे तेवीस पकडले. साडेआठचा आपला टायमिंग आहे. आता आपल्याकडे चाळीस एक मिनिटं आहे. चाळीस एक मिनिटामध्ये आपण पोहोचतोय की नाही वाटत नाही मला पोहोचेन, बघूया. चला तर मंडळी, तुमचा भाऊ फायनली आलेला आहे आमच्या ऑफिसच्या जवळच विरवानी इंडस्ट्रीमध्ये. अक्षरशः आज शुभेच्छांचा वर्षाव होतोय माझ्यावरती. सकाळ सकाळ खूप सारे मेसेज आलेत विशेषचे. धन्यवाद तुम्हा सर्वांचं. तुमचं प्रेम असंच लाभो मला आयुष्यभर, एवढीच माझी ईश्वरचरणी मनोकामना. रोजच्या मनाने आज गर्दी कमीच होती, खालीच होती बस. रोज कसे ठासून ठासून लोक भरलेली असतात, आज तेवढे नव्हते लोक भरलेले. सो मला तर वाटतं आज माझा बर्थडे आहे, त्यामुळे गर्दी नव्हती. <laughs>
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले।
नमस्कार, गुड इव्हिनिंग. आजचा दिवस तसा स्पेशलच होता. साडेपाच वाजलेत, आता जस्ट कंपनीतून बाहेर आलो. आज सेलिब्रिटी कसे असतात तसा मला फील आला. प्रत्येकाने चांगलं ट्रीट केलं, खूप मजा आली आणि एन्जॉयमेंटचं असं वातावरण होतं आजचं. या इथे इंडस्ट्रीमध्ये पण कोणता तरी बर्थडे आहे, सेलिब्रेशन चालू आहे बघा. निघालोय आता गोरेगाव स्टेशनला जाण्यासाठी, वाटेमध्ये आहे, वॉकिंग करत निघालोय. आणि आपल्याबरोबर संकेत पण आहे. संकेत भाऊने आपल्याला बेस्ट विशेष दिलेले आहेत. बर्थडे गिफ्ट काय दिलंय रे? पुस्तक.
भाऊचं ब्रीद वाक्य आहे, वाचाल तर वाचाल.
वाचाल वाचाल वाचाल.
लहानपणी हे वाक्य ऐकायचो त्या दिवशी <laughs> फळ्यावरती, हा फळ्यावरती किंवा ते पेन्सिलवरती दोन मुलं आणि एक पुढे मुलगी बसलेली असायची ना, हा ड्रॉइंग काढलेलं असायचं, वाचाल तर वाचाल असं लिहिलेलं असायचं त्यावर.
ऐकायला बघायचो त्या हायवेला हायवेला. हा, मराठी मीडियम, जे मराठी मीडियम त्यांना माहिती आहे.
संकेत भाई ने आज मेरे को पूछा नहीं है अभी तक दिन कैसा गया, कैसा गया पूछ बे, एक बार तो पूछना चाहिए तूने.
तू यही बोलेगा, सुबह उठा, नहाया, काम पे आया, काम किया और घर जा रहा हूँ, बाकी देख लेगा करना है. तो मेरे को अच्छे से मालूम है, तो वही करेगा.
बर्थडे वाले दिन पे सेलिब्रिटी वाला जैसा फील आता है कि नहीं?
कभी नहीं.
मेरे को तो लग रहा था आज वैसा ही.
सेलिब्रिटी साला.
<laughs> सब सर्व लोक आदर प्रेम भावाने वागत होते आज.
आजच्या दिवशी बारा वाजेपर्यंत, नंतर कोण नाही.
पण शाळेमध्ये वाटायचं तसं स्पेशल.
स्पेशल कधी शाळेमध्ये
आता मोठं झाल्यावर तसं काय वाटत नाही ना, नवीन कपडे बिपडे पण नाही घेऊशी वाटत.
नवीन कपडे, पैसे आपल्या जात ना.
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है.
मम्मी मला पैसा द्यायचा हा ना.
पार्टी पार्टी द्यायची अजून बाकी आहे.
संपू दे मार्गे, संपू दे. जाऊया आपण.
आता फास्ट लोकलची वाट बघतोय, अजून काय फास्ट लोकलचा पत्ता नाही. चार मिनिटानंतर फास्ट लोकल येईल. गाडी आली अंधेरीला आणि अंधेरीला रिटर्न गाडीमध्ये चढणाऱ्या लोकांची गर्दी बघा किती आहे. गाडीची वाट बघतायत सर्व. आणि ही आपली फास्ट. बापरे, मुंबईच्या लोकलमध्ये हालतच खराब झाली. अं, दररोजची नित्य नियमाने आपण जी कल्याण लोकल पकडतो ना तीच पकडली होती आणि फायनली नाहूरला आलोय आणि निघालो आता घरी जाण्यासाठी. मंडळी, संध्याकाळी मी घरी आलो आणि आम्ही घरगुती पद्धतीनेच माझा बर्थडे सेलिब्रेट करतोय.
ती काय आणलं नाही. हे काय घेतलं?
तर मंडळी, अशा रीतीने आपण बर्थडे सेलिब्रेट केलाय, केक आपला कटिंग केलाय. मावशीला भरवला आता केक, आता मम्मीची बारी.
चला तर मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच आवर्जून मला कमेंट करून कळवा. एकदम साध्या सिंपल पद्धतीने बर्थडे सेलिब्रेट केला. घरातली सर्व मंडळी होती, मावशी पण आलेली, तर सर्वांनी मिळून एकत्र बर्थडे सेलिब्रेट केला माझा. आणि आजचा दिवस खूप छान सुंदर होता. सकाळची सुरुवात देखील मस्त झाली. स्वामींच्या पाया पडलो, गणपती बाप्पा, विठुरायांची मूर्ती होती त्यांच्या पण पाया पडलो आणि मम्मी पप्पांच्या पाया पडून दिवसाची सुरुवात केलेली आणि शेवट देखील तितकाच छान आणि सुंदर झालेला आहे. तुमच्या सर्वांचा आशीर्वाद असाच कायम राहोत एवढीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना. चला आता व्हिडिओचा पण एंड करतो. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच आवर्जून मला कमेंट करून कळवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला पण सबस्क्राईब करा.